नमस्कार. मराठी भाषिक मंडळ Toronto कॅनडा साहित्य कट्ट्यावरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला आठवत असेलच, एकवीस तारखेला एप्रिल महिन्यामध्ये आपण या साहित्य कट्ट्याचं उद्घाटन केलं आणि माझं भाग्य की ती घोषणा मी केली की साहित्य कट्टा सुरू झाला. आता प्रश्न असा आहे की कट्ट्यावरती किती जण येतात ते बघायचं आहे. मग मला ऋषिकेश रानडे यांनी सांगितलं की तुम्हीच जरा कट्ट्यावरती येऊन लोकांना आवाहन करा की कट्ट्यावरती यायला लागा म्हणून. आता हा साहित्याचा कट्टा आहे. तसं कट्टा हा शब्द आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक ठिकाणी आढळतो. रात्री जेवण झाल्यानंतर तरुण पोरं कट्ट्यावरच जाऊन बसतात आणि विविध पद्धतीनं आपलं साहित्य निर्माण करत असतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा जो कट्टा आहे हा मराठी भाषा संवर्धनासाठी म्हणून आपल्याला काही करता येईल का असा प्रश्न आहे. आणि मग तो करायचा असेल तर मग कुठून तरी सुरुवात व्हायला पाहिजे. म्हणून मग म्हटलं चला मीच रानडेंनी म्हटल्याप्रमाणे पहिल्यांदा तुमच्याशी गप्पा मारतो. खरं सांगू का, जेव्हा बोलणं माझं करिअर हे ठरलं ना तेव्हा भाषेविषयीचा अभ्यास जो आहे तो अभ्यास मी विविध पद्धतीनं केला की कविता चालीवरती लिहिल्या, म्हणजे ज्या कार्यक्रमात नाही सादर करत मी, परंतु स्तोत्र चालीमध्ये लिहायचं. कशासाठी, तर आपल्याला पाहिजे त्या वेळेला पाहिजे ते शब्द सुचले पाहिजेत. त्यामुळे आता शंकराचं स्तोत्र आहे तर त्या स्तोत्रामध्ये तुझं वीण शंभो मज कोण तारी असं स्तोत्र आहे ते. तर मग हे तुझं वीण पत्र मज कोण धाडी असं करून मी मित्राला पत्र लिहित असे. मग संजय मित्रा तव आठवणी, संजय हा स्त्रवतो कहाणी, कल्पना चौर्य करुनी लबाडी, तुझं वीण पत्र मज कोण धाडी, शिवस्तुतीचा वाहनकारी, तयावरी ही माझी सवारी, बोलू नको करू नको चहाडी, तुझं वीण पत्र मज कोण धाडी, असं मी पत्र लिहिलं. आता हे काही स्टेजवरनं कार्यक्रमात किंवा कुठच्या पुस्तकात प्रकाशन करायचं नाही, परंतु मला भाषेचा अभ्यास किंवा रियाज म्हणतो आपण त्याला, सराव होण्यासाठी की त्या त्या वेळेला ते ते शब्द सुचले पाहिजेत असं करत आता डी अक्षरावरती यमक जुळवायचं आहे तर मला कंपल्सरी जबरदस्ती सक्तीनं काहीतरी तिथे सुचलं पाहिजे. असं जेव्हा मी स्वतःलाच कंडिशन करून घेतो ना तेव्हा तुम्हाला हळूहळू त्या भाषेचा सराव व्हायला लागतो. आणि मग मला शेवटी ते पत्र संपवताना काय करावं, कळावे लोभ असावा ही विनंती असं म्हणायचं होतं. मग मला डीनी संपणारा शब्द पाहिजे होता आणि मग मला सुचलं लोभ ठेव माझा तुझी या घबाडी, तुझं वीणपत्र मज कोण धाडी. गेले दोन तीन दिवस त्या घबाडी सुचण्यामध्ये. पण मुद्दा असा आहे की भाषेवर प्रेम करत जेव्हा तुम्ही असा रियाज कराल तेव्हा तुमच्या मनातल्या भावनांना व्यक्त होण्यासाठी मुक्ती मिळते, स्वातंत्र्य मिळतं. तुमच्या भावनांना जर शब्दांचा पुरवठा मिळाला नाही तर मग काही मजा येत नाही, असं आहे ते.
आता संजय गोविंद उपाध्ये. मग वाचनात आलं, समर्थ रामदासांनी शिवाजी महाराजांना विजापूरचा सरदार निघाला आहे अशी आद्याक्षर असलेली कविता पाठवलेली जेव्हा अफजल खान निघाला शिवाजी महाराजांना मारण्यासाठी, ते ऐकल्यानंतर वाटलं की चला आपण आपल्या नावाचं तरी तयार करूया. <clears throat> म्हणून मग मी संजय गोविंद उपाध्ये असं काव्य तयार केलं. मग संघटित है देश हमारा, जरा ना टूटा नारा हमारा, यही ध्येय है हमारा, गोदावरीचा कार्य हमारा, विंध्याचल से नाता हमारा, दक्षिण उत्तर एक ही सारा, यही ध्येय है हमारा, उत्कल बंगा भाई हमारा, पाकिस्तान वीर है हमारा, ध्येयशील है देश हमारा, यही ध्येय है हमारा. आता संजय गोविंद उपाध्ये, वा मीच खुश झालो. स्वांताय सुखाय हे काय लोकांसमोर सादर करायचं नाही. मग स्वतःला आणखीन कठीण करून घेतलं आणि मग ते कठीण करून घेण्यामध्ये पहिल्या ओळीतलं पहिलं अक्षर, दुसऱ्या ओळीतलं दुसरं अक्षर, तिसऱ्या ओळीतलं तिसरं अक्षर, असं सहाव्या ओळीतलं सहावं अक्षर, असा संजय उपाध्ये तयार करता येतो का? मग संपली मैफिल सारी, गीत सारे संपले, पहिलं अक्षर झालं. नी ज का आली स्वराना नाद सारे लोपले. मग मी गायलेल्या भावनांचे शब्दही नुरले आता, माझी या उरातले ते गीत माझे संपले. अवचित पाहुनी तुला या सुन्या मैफिलीत माझ्या, झाली गीत संदेश पुन्हा प्रारंभ गीत जन्मले. आता संजय उपाध्ये असं तयार झालं. हे स्वतःवरती आसक्तीनं सक्ती करून अशा पद्धतीनं भाषेचा अभ्यास केला की मग प्रत्यक्ष जेव्हा तुम्हाला कविता सुचते, लेख सुचतो, त्यावेळेला तुमचे हे रियाज केलेले शब्द तुमच्या अवतीभोवती फिरत राहतात आणि मग ते तुम्हाला मदत करतात. त्याचं एक उदाहरण सांगतो आणि आजच्या या भागापुरता थांबतो. हे सांगून झाल्यानंतर तुमची जी मुलं आहेत त्यांच्याशी एक दोन मिनटं मी संवाद साधेन. आता मी म्हणतो ते ऐका. द्विसंधान नावाचा एक प्रकार भाषेमध्ये आहे की दोन्ही ओळी सारख्याच आहेत पण अर्थ वेगवेगळे आहेत. अक्षरांचा जो क्रम आहे तो सारखाच असतो, त्याचं स्पेसिंग बदलतं, म्हणजे जागा बदलतात. म्हणजे आता उदाहरणार्थ कम बलवंतम न बाधती शीतम, बलवंताला थंडी का वाजत नाही, तर त्याचं उत्तरही तेच आहे, कम बलवंतम न बाधती शीतम. किंवा का शीतलवाहिनी गंगा, तर त्याचं उत्तरही तेच आहे, का शीतलवाहिनी गंगा. तसं मी पण करायचं ठरवलं. आणि मग हिंदी सिनेमातले हिरो हिरोईन नावेमध्ये बसतात, पाणी उडवतात एकमेकांवरती आणि मग ते असं असं सगळं गाणं चालतं त्याच्यावरती. आणि मग असे नॉन प्रॉडक्टिव्ह सिनेमे बघून मुलं अभ्यास करत नाहीत, त्याच कल्पना विश्वात रमतात आणि मग पुढे अभ्यास करत नाहीत, मग नोकरी मिळत नाही कमी शिकलेले असल्यामुळे.
आता ह्याचं मला वर्णन करायचं आहे, तर पहिली ओळ मी तयार केली, नावेत नजराही मिळता हातांवर आदळेल लाट. काय करतात हिरो हिरोईन बोटीत बसून एकमेकांकडे बघतायत नावेत बसून आणि पाणी उडवत आहेत. नावेत नजराही मिळता हातांवर आदळेल लाट, पाण्याची लाट हातावरती आदळते. आणि मग दुसरी ओळ तयार झाली, असले सिनेमे बघून नोकरी मिळाली नाही म्हणून. आता बघा, अक्षरं तीच, क्रम तोच, फक्त जागा बदलल्या अक्षरांनी आणि अर्थ बदलला. काय भाषेची ताकद आहे ना मराठी. पहिली ओळ, नावेत नजराही मिळता हातांवर आदळेल लाट. आणि दुसरी ओळ, नोकरी न मिळाल्यामुळे ना वेतन जराही मिळता हातांवर आदळे ललाट. काय, ना वेतन जराही मिळता हातांवर आदळे ललाट. माझी अशी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की मराठी भाषिक आहात, कॅनडामध्ये राहत आहात, Toronto नी अशा पद्धतीनं मराठी भाषिक मंडळानं साहित्य कट्टा सुरू केलेला आहे, तर जमा ना कट्ट्यावरती एकत्र या, आपल्या कविता सादर करा, आपले लेख सादर करा. कशासाठी हे सगळं? त्या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी. तुम्हाला काय सुचलं आहे आणि कोणत्या दर्जाचं सुचलं आहे यापेक्षा तुम्हाला सुचलं आहे ना याच्यामध्ये गंमत आहे, आणि मी त्याला जास्त महत्त्व देतो. विनोदामध्ये सुद्धा मी अनेक वेळा विनोद करतो, ते काय दरवेळेला चांगली कोटी असेलच असं नाही, पण काय म्हणणं आहे, उभा चेहरा करून बसण्यापेक्षा वाईट कोटी परवडली का, तर हेतू कळतो आनंदाने जगण्याचा. मला असं वाटतं की संपूर्ण जगभरामध्ये हा कॅनडानं Toronto चा कट्टा गाजवावा आणि तुम्ही सगळ्यांनी, बरं त्यात कठीण काही नाही, कट्ट्यावरती यायचं आहे, ऑनलाईन यायचं आहे, सादर करायचं आहे, एकमेकांना क्या बात आहे असं म्हणायचं आहे, सुरेख म्हणायचं आहे, सुंदर म्हणायचं आहे, कौतुक करायचं आहे दुसऱ्याचं. बघा, अशा पद्धतीनं आपण प्रयत्न करूया. मी अधनमधनं या कट्ट्यावरती येऊन माझी एखादी कविता किंवा आत्ता जशी मजा केली तशी तुमच्यासमोर सादर करेन. पण एक विनोद सांगतो आणि थांबतो. हा विनोद सत्य होऊ देऊ नका. आणि तो विनोद असा आहे की दोन मराठी माणसं एका निर्जन बेटावर उतरली. दोन मराठी माणसं एका निर्जन बेटावर उतरली <laughs> आणि त्यांनी तीन महाराष्ट्र मंडळं स्थापन केली. पुन्हा भेटू आपण माझ्या पुढच्या कुठच्या तरी कट्ट्यावरच्या गमतीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी कट्ट्यावर यायला सुरुवात करा प्लीज, हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.
Hi friends, this is Doctor Sanjay Updhye from India, that is Bharat, and interacting with you uh, just to uh, induce you to learn your mother tongue, because it's a very beautiful language, aesthetically very rich. Only thing, it is not used in the market right now, but that does not mean the value of the language should get humiliated. So I request you to learn Marathi. You must be speaking Marathi also at home to some extent, but then the way Britishers did for their language, we are supposed to do for our mother tongue too, because ultimately in human species, we have to nurture these languages. We cannot make language get disappear or vanished. We have to nurture, appreciate the language, and language is very beautiful. So if you wish, I will come periodically on this katta and teach you some Marathi. Marathi teaching means not preaching. Teaching is I will share my innocence with you, and I will make, I will create that interest in your mind that the language is very beautiful. Because I tell you in Marathi now, understand, मूल जन्माला आलं आणि त्याला बोलता यायला लागलं, ह्याच्यामधला जो कालावधी आहे, मूल जन्माला आलं, त्याला ऐकू येतं आहे पण बोलता येत नाही, त्यामधल्या कालावधीमध्ये त्याला बोलणं येईपर्यंतच्या कालावधीत त्याच्याशी आई त्याची ज्या भाषेमध्ये संवाद साधते तीच भाषा त्याची स्फूर्तीची भाषा ठरते, प्रेरणेची भाषा ठरते, सांत्वनाची भाषा ठरते. तेव्हा तुम्ही आठवा, अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं, लाईक दिस. जेव्हा तुम्ही अगदी लहान होता तेव्हा जरी कॅनडात जन्माला आला असलात तरीसुद्धा तुमची भारतातून गेलेली आई ह्या पद्धतीनंच तुमच्याशी बोलणार लहानपणी, and that is called mother tongue. So all other languages are languages of tuition, or any other language, English, French, German, whatever you learn, Spanish, all these languages are languages of tuition. And your mother tongue, my friends, is a language of intuition. So go with the language which is with your intuition, and that will make your life absolutely enchanting. See you next time with actual some way of developing the Marathi language, that is your mother tongue. I will help you out. Till then, bye. Sanjay काकाकडनं अच्छा.